नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राइब करायला विसरू नका तर बघू विशेष बातमी भाजप नेते नितीश राणे यांच्या अचलपूर येथील आज हुन्या सभेला सुरुवातीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली होती मात्र आता पुन्हा जिल्हा प्रशासनाच्या वतीने राणे यांच्या आक्रोश मोर्चा व धर्मसभेला मान्यता देण्यात आलेली आहे राणे यांच्या प्रक्षोभक वक्तव्यामुळे दोन समाजात ते निर्माण होऊ शकते त्यामुळे सभेला परवानगी देऊ नये अशी मागणी रयत संघटना मुस्लिम संघटना व पुरोगामी संघटनांनी केली होती या पार्श्वभूमीवर अचलपुरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे तीस सप्टेंबरपर्यंत अमरावती जिल्ह्यात जमावबंदी आदेशही लागू करण्यात आलेले आहेत नितीश राणे हे दुपारी मुंबईवरून विमानाने नागपूर व नागपूरवरून कारने अचलपुरात पोहोचणार आहे त्यांच्या स्वागतासाठी भाजप व हिंदू संघटनाचे कार्यकर्ते उत्सुक आहे अचलपूर आणि परतवाडामध्ये दीडशे पोलीस अधिकारी बाराशे पोलीस कर्मचारी एस आर पी आर सी पी व क्यू आर टी कंपनी तीन एकतीसशे पेक्षा जास्त वाहनांद्वारे अचूक शहरात गस्त घातली आहे या पोलिसांच्या बंदोबस्तामुळे अचलपूर शहराला पोलीस ठाण्याचे स्वरूप प्राप्त झालेले आहे ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अचलपूर अचलपूर शहरामध्ये आणि परतवाडा शहरामध्ये माननीय आमदार श्री नितेश राणेजी यांची बाईक रॅली आणि सभा याचं आयोजन होणार आहे याच्यामध्ये आयोजकाने जे ओरिजिनल रूट दिला होता ते अत्यंत संवेदनशील होता त्याच्यामुळे पोलिसांनी याचा परमिशन नकार दिली होती याच्यानंतर आयोजकानं रूट बदलण्याची भूमिका दर्शवली होती त्याच्यामध्ये आम्ही अचलपूर शहरातील परतवाडा शहरातील विविध गटातील जे सर्व प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याच्याशी संवाद साधून पोलिसांना एक रूट डिसाईड केलेला आहे तो रूटमध्ये आम्ही बाईकची परमिशन दिलेली आहे ते रूट आहे चांदूर बाजार नाका अचलपूर नाका माळवेश्वरपुरा गेट बियाबानी पोस्टे अचलपूर झेंडा चौक तहसील कार्यालय जयस्तंभ चौक सदर बाजार टी व्ही टावर चौक नरसिंग मंदिर ते कशी उत्पन्न बाजार समिती अचलपूर पोलीस अत्यंत तयार आहे याच्यामध्ये पोलिसांनी जवळजवळ से पोलीस ऑफिसर्स यांना तैनात केलेले आहे या बंदोबस्तामध्ये जवळजवळ बाराशे पोलीस अंमलदार ज्यामध्ये क्यू आर टी आर सी पी एस आर पी एफ असे विविध घटकातील समावेश आहे तरी या माध्यमातून माझी सर्व जे अचलपुरवासी आहे किंवा परतवाडावासी आहे सर्वासही निवेदन आहे आणि सर्वांना आव्हान आहे की याच्यामध्ये आपण कोणताही अफवा किंवा र्युमर आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडिया याच्यावर जे आहे कोणताही आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा क्लिप जे आहे ते व्हायरल करू नये जरी आपल्या निर्देशनात असा कोणताही व्हिडिओ किंवा क्लिप आली असेल तर याच्याशी आपण नजदीकचा जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये आपण सूचित करावा आणि शहरामध्ये अचलपूर शहरामध्ये प्रतवाडा शहरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शांताश्रोत ठेवण्यासाठी पोलिसांना सहयोग हो करा धन्यवाद